ही बघा, मस्त अशी पिशवी भरून भाजी आणली मी आपल्या गार्डनमधून. तर चला मग तुम्हाला दाखवते आपल्या गार्डनमध्ये आज काय काय भाजी झालं आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ही जी भाजी घेऊन मी आला आहे ही आता सर्व स्वच्छ धुवून घेणार. तर बघा, मी गार्डनमध्ये आल्याबरोबर माझं आता सर्वात पहिलं लक्ष जाते ते कंटवलीवर, की कंटवली किती झाल्यात. तर आज एक दोन कंटवली रेडी झाल्यात, बाकीची सर्व छोटी आहेत. तर जे रेडी झाल्यात ती मी तोडून घेणार, कारण नाही तर आपण ही जास्त दिवस जर ठेवली तर ती पिकून खराब होतील. म्हणून मी बघा जी दोनच कंटवली रेडी झाली होती ती दोन कंटवली आज तोडून घेते आणि मस्त अशी कंटवली तोडून घेतली. आणि इथे मी आता बी लावलं आहे हे मुळ्याचं. पाऊस जर थांबला तर आपले मुळे छान होतील आणि जर भरपूर पाऊस पडला तर हे मुळ्याचं जे रोपं तयार झालं ते खराब होतात. तर बघूया आता. आता त्याच्यानंतर मी तोडून घेते हा इथला कढीपत्ता, तो पण छान झाला आहे. पावसामुळे खूप मस्त असा मोठा झाला आहे आणि आता भरपूर अशी त्याला पानंसुद्धा येत आहेत. तर मला आज लागेल तितका कढीपत्ता तोडून घेतला. आणि आता चला आपली मेन भाजी तोडायला सुरुवात करूया. तर इथे बघा, इथे मी लावले आहेत भेंडे आणि हे भेंडे नवधारी भेंडे आहेत, ज्याला नऊ धारा असतात त्याला नवधारी भेंडे म्हणतात. तर ह्या वर्षी मी हे नवधारी भेंडे लावले आहेत आणि आता भेंड्यांना मस्त असे भेंडे यायला सुरुवात झाला आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्येच एक दोन आपले साधे भेंडे जे असतात नॉर्मल ते सुद्धा आहेत. तर जे भेंडे आज रेडी झाले आहेत ते सर्व तोडून घेणार आहे. आता पाऊस थांबला की आपल्या भेंड्यांना भरपूर भेंडे यायला सुरुवात होतील. भरपूर पाऊस पडत असला की भेंड्यांना फुलं येत नाही, त्यामुळे भेंडे लागत नाही. आता पाऊस थोडा कमी झाला आहे, त्यामुळे भेंडे चांगले यायला सुरुवात झाला आहे. तर जे भेंडे रेडी आहेत ते मी सर्व तोडून घेते. आणि बघा, आज मी सकाळी सात वाजता गार्डनमध्ये आले आहे आणि सूर्याची किरणं यायला सुरुवात होते आणि इथे आहेत आपले भेंडे.
तर बघा इतके सारे भेंडे तोडून झालेत. आता बघूया पुढची भाजी काय आहे. तर इथे चवळी लावली आहे, पण चवळीमध्ये भरपूर असं गवत उगवलं आहे, त्यामुळे चवळीची रोपं कुठे आहेत तीसुद्धा दिसत नाही आहेत. तरीसुद्धा थोडं थोडं गवत बाजूला करून मी आज जी पण चवळी रेडी झाली आहे ती सर्व तोडून घेणार आहे. छान अशी कोवळी अशी चवळी पण मस्त झालं आहे. आता माझं पाऊस थांबला की पहिलं काम असेल तर ह्या चवळीमधलं सर्व गवत काढायचं. तर जी पण चवळी आहे ती सर्व मी तोडून घेते. आणि आता बघा चवळी तोडून झाली आणि इथे मी लावल्या शिराळे. तर शिराळ्याचे वेल चढवायला मी मंडप काही केला नाही, त्यामुळे बघा हा वेल सर्व लिंबाच्या झाडावर चढला आणि त्याला आता एक शिराळा आला आहे. आज तो पण शिराळा तोडून घेते. आपण गार्डनमध्ये जेव्हा काही भाजी लावतो आणि त्याला जेव्हा फळं फुलं येतात ना, तेव्हा आपल्या मेहनतीचं फळ मिळाल्यासारखं वाटते. आणि इथे सुद्धा थोड्याशा चवळीच्या शेंगा आहेत, तर त्या पण तोडून घेते. हे गवत वाढल्यामुळे बऱ्याचशा शेंगा दिसत नाही, तर ज्या पण रेडी झाल्यात शेंगा त्या सर्व आज तोडून घ्यायच्यात. आणि बघा इथे सुद्धा एक छोटासा शिराळा रेडी झाला आहे, तर तो पण तोडून घेते. नाहीतर जर आपण तोडले नाही तर हे खूप कडक होतात आणि मग खाण्यासाठी तेवढे चांगले लागत नाही. तर बघा शिराळे, भेंडे आणि चवळी अशी तोडून झालं आहे. आणि पावसामध्ये तुम्हाला दाखवलं होतं आपल्या पपई कशा मोडून पडल्या होत्या, पण त्यांनी अजूनसुद्धा त्याचा जीव सोडला नाही आहे आणि त्यामुळे ह्या पपई अजून वाढत आहेत. त्याच्यामधली एक कच्ची पपई मी तोडून घेते भाजीसाठी. आणि इथे थोडेसे आहेत माठ, तर ते माठसुद्धा आज मी काढून घेणार आहे. हे लाल माठ असतात, हे कोवळे असतानाच खायला चांगले लागतात. जर ते जास्त दिवस आपण ठेवले तर ते कडक होतात. तर बघा मी आज सर्व गार्डनमधून भाजी घेऊन आली आणि ही सर्व आपल्या गार्डनमधली भाजी आहे आणि मस्त अशी फ्रेश आणि ऑर्गॅनिक अशी भाजी आज मला मिळाली आहे. ती सर्व भाजी आता मी काढून घेतली आणि चांगली स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.